Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण present perfect continuous tense म्हणजेच पूर्ण चालू वर्तमान काळातील निगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच नकारार्थी वाक्यांबद्दल शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण चालू वर्तमान काळातील होकारार्थी वाक्ये म्हणजेच ॲफर्मेटिव्ह सेंटेन्सबद्दल शिकलो. त्याचप्रमाणे पूर्ण चालू वर्तमान काळ हा केव्हा आणि कसा वापरला जातो ते सुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलो आहोत. तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्याच काळातील म्हणजेच पूर्ण चालू वर्तमान काळातील नकारार्थी वाक्ये त्याच्या स्ट्रक्चरनुसार म्हणजेच रचनेनुसार इंग्रजीमध्ये कशी ट्रान्सलेट केली जातात ते बघणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, मी काही मराठीतून इथे पूर्ण चालू वर्तमान काळातील वाक्य लिहिलेली आहेत. या वाक्यांचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणारच आहोत, पण त्याआधी त्याचे स्ट्रक्चर मग इंग्रजीमध्ये कसे असणार आहे ते सर्वात आधी आपण बघणार आहोत. इथे बघा, सर्वात आधी आपल्याला सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घ्यायचा आहे. ते कर्त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हॅव किंवा हॅज, म्हणजेच कर्ता बघूनच इथे तुम्हाला हॅव वापरायचं किंवा हॅज वापरायचं आहे. त्यानंतर वाक्य नकारार्थी असल्यामुळे आपण नॉटचा वापर इथे करत असतो. नकारार्थी वाक्य असलं म्हणजे नॉट वापरलं जाते. त्यानंतर घ्यायचं आहे बीन आणि त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप V one form I N G रूप असलेले ते आपल्याला घ्यायचे आहे, म्हणजेच क्रियापदाचे I N G रूप घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर घ्यायचं आहे ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. त्यानंतर घ्यायचं आहे सिन्स किंवा फॉर आणि सर्वात शेवटी मग जो काही वेळ दिलेला असेल त्या वाक्यात ते आपल्याला घ्यायचं असते. तर अशा प्रकारे हे स्ट्रक्चर येणार आहे. पण त्याचप्रमाणे हॅव केव्हा वापरायचं आणि हॅज केव्हा वापरायचं, तर कर्ता हा जर I, we, you, दे किंवा प्लुरल नाऊन असेल तर अशा वेळेला have bin हे वापरलं जाते. त्याचप्रमाणे कर्ता जर ही, शी, इट किंवा एखादं नाव असेल किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर अशा वेळेला हॅज बीन हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. त्याचप्रमाणे सिन्स किंवा फॉर हे प्रेपोजिशन केव्हा वापरले जाते तर ते सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आता शॉर्टमध्ये सांगणार आहे. सिन्स हे पॉईंट ऑफ टाईम जर दिलेला असला तर अशा वेळेला सिन्स वापरलं जातं आणि जर ड्युरेशन ऑफ टाईम दिलेले असलं तर फॉर हे प्रेपोजिशन वापरले जाते, हे लक्षात ठेवायचं. आता इथे बघा, मी फर्स्ट सेंटेन्स इथे लिहिलेला आहे. बघा, बऱ्याच दिवसापासून चांगला पाऊस पडत नाही आहे किंवा नाही आहे असं पण आपण असं आपण म्हणत असतो. आजच्या या पावसाळ्याच्या दिवसामध्ये तर हे वाक्य आपण आता बोलत असतो. बऱ्याच दिवसापासून चांगला पाऊस पडत नाही आहे किंवा नाही आहे म्हणजेच नकारार्थी, नाही आला आहे म्हणजेच नकारार्थी. आता याचं आपण ट्रान्सलेशन करणार आहोत. सर्वात आधी तर आपल्याला सब्जेक्ट म्हणजेच काय घ्यायचं आहे, कर्ता घ्यायचा आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की इथे पावसाबद्दल, हवामानाबद्दल सांगितलेलं आहे, तेव्हा आपण सब्जेक्ट इथे कर्ता नाही आहे, तर अशा वेळेस आपण कर्ता म्हणून इट वापरत असतो. म्हणजेच इथे आपण कर्ता काय घेणार आहोत, इट. मग इट नंतर मी काय सांगितलेलं आहे? हॅज वापरायचं. म्हणजेच इथे काय येणार आहे? It has. नंतर घेणार आहोत नकारार्थी असल्यामुळे not. It has not been घ्यायचं पुढे, been. It has not been. नंतर आपल्याला क्रियापदाचा I N G रूप घ्यायचं आहे. आता पाऊस पडणे रेन. आता इथे आपण घेणार आहोत मग raining, R A I N I N G. It has not been raining. आता काय दिलेलं आहे इथे की बऱ्याच दिवसापासून चांगला, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? चांगल्यासाठी आपण शब्द काय वापरत असतो तर well. It has not been raining well. आता इथे काय करायचं आहे? आपल्याला प्रेपोजिशन वापरायचं आहे. बऱ्याच दिवसांपासून असं दिलेलं आहे, म्हणजेच लॉंग टाईम, निश्चित वेळ दिलेली, बऱ्याच दिवसापासून असं दिलेलं आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? For, for a long time. अशा प्रकारे हे वाक्य मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. आपण इथे हे प्रेपोजिशन वापरलेलं आहे for. It has not been raining well for a long time. Object इथे नाही आहे, त्यामुळे आपण इथे घेतलेला नाही आहे. बऱ्याच दिवसापासून चांगला पाऊस पडत नाही आहे किंवा नाही आहे, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू मागील महिन्यांपासून नीट अभ्यास करत नाही आहे किंवा नाही आहे. हे बघा, तू मागील महिन्यांपासून नीट किंवा चांगला अभ्यास करत नाही आहे असं सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आता इथे आपल्याला सर्वात आधी इथे सुद्धा आपण काय घेणार आहोत? सब्जेक्ट. मग आता तूसाठी आपण काय घेणार आहोत? कर्ता तू आहे, तूसाठी आपण यू वापरत असतो आणि यू नंतर मग आपण काय वापरत असतो? हॅव. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? You have. त्यानंतर आपण घेत असतो नॉट, नकारार्थी असल्यामुळे, आणि मग been. You have not been. आता इथपर्यंत आपलं झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला क्रियापद बघायचं आहे. अभ्यास करणे म्हणजे स्टडी, त्याचं I N G रूप घ्यायचं आहे, ते आहे studying. S T U D Y I N G, studying. नीट अभ्यास म्हणजे चांगला अभ्यास करत नाही आहे, म्हणून आपण इथे काय शब्द वापरणार आहोत? Well. You have not been studying well. तू चांगला अभ्यास करत नाही आहे, केव्हापासून? तर मागील महिन्यापासून. म्हणून आपण आता इथे प्रेपोजिशन वापरणार आहोत सिन्स, आणि मागील महिना म्हणजेच लास्ट महिन्यासाठी आपण वापरतो मंथ. बघा आता, you have not been studying well since last month. बघा आता आपण ही जे सेंटेन्सेस इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करत आहोत ती वेळ अगदी ह्या स्ट्रक्चरनुसारच आपण इथे करत आहोत. म्हणजे स्ट्रक्चर जर तुमच्या लक्षात असलं तर तुम्ही सहजरित्या कोणतंही वाक्य मग हे पूर्ण चालू वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य तुम्ही सहजरित्या इंग्रजीत ट्रान्सलेट करू शकाल.
You have not been studying well since last month. आता पुढचं सेंटेन्स बघूया. ती दोन दिवसांपासून माझ्याशी बोलत नाही आहे. ही हे सेंटेन्स पण आपण बऱ्याच वेळा आपल्या बोलण्यात असते. ती दोन दिवसांपासून माझ्याशी बोलत नाही आहे. आता इथे कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तर ती. मग तीसाठी आपण शी वापरतो. शी नंतर आपण काय घेतो? हॅज. शी हॅज नंतर घेतो नकारार्थी असल्यामुळे नॉट. स्ट्रक्चरनुसारच घ्यायचं आहे. नंतर घ्यायचं आहे been. She has not been. आता क्रियापद बघायचं, बोलणे. बोलत म्हणजेच बोलणे, म्हणजेच इथे आपण काय घेणार आहोत? Talk. T A L K, त्याचं I N G रूप talking. She has not been talking. कोणा, आता इथे ऑब्जेक्ट आलेला आहे. कोणाशी बोलत नाही आहे? तर माझ्याशी. कर्म आलेला आहे, माझ्याशी बोलत नाही आहे म्हणजेच टॉकिंग टू मी. बघा, क्रियापदाचे I N G रूप घेतल्यानंतर आपल्याला ऑब्जेक्ट घ्यायचा असतो, म्हणून आपण इथे ऑब्जेक्ट घेतला, टॉकिंग टू मी, कर्म घेतलं. आता कधीपासून? तर दोन दिवसांपासून, म्हणून इथे आपण घेणार आहोत फॉर टू डेज. बघा, अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे. ती दोन दिवसांपासून माझ्याशी बोलत नाही आहे, म्हणजे she has not been talking to me for two days, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मागील आठवड्यापासून मुले खेळत नाही आहे. बघा, एक्झाम वगैरे असलं तर मुलं खेळत नाही, मग आपण म्हणतो की मागील आठवड्यापासून आता मुले काही खेळत नाही आहे. मग आता इथे हे सेंटेन्स कसं तयार करणार आपण? इथे आधी कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तर मुले, म्हणून आपण मुले प्लुरल आहे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? The children. The children कर्ता आधी घेतला. त्यानंतर आता इथे प्लुरल असल्यामुळे आपण इथे काय घेणार आहोत? Have. The children have, नकारार्थी असल्यामुळे not. The children have not been. आता आपल्याला घ्यायचं असते क्रियापद. खेळत म्हणजेच खेळणे, त्यासाठी आपण प्ले वापरतो, त्याचा I N G form playing. खेळत नाही आहे. आता इथे जर क्रिकेट खेळत नाही आहे असं असतं, म्हणजे ऑब्जेक्ट जर दिलेलं असतं तर आपण इथे घेतलं असतं प्लेईंग क्रिकेट, पण इथे फक्त खेळत नाही आहे असं आहे, म्हणून आपण फक्त प्लेईंग नंतर इथे ऑब्जेक्ट नाही घेणार आहे. इथे जर क्रिकेट असतं, कोणताही गेम असता समजा दिलेला की मुलं क्रिकेट खेळत नाही आहे, कबड्डी खेळत नाही आहे, तर मग आपण इथे ऑब्जेक्ट म्हणून ते घेतलं असतं, पण इथे फक्त खेळत आहे म्हणून प्लेईंग घेतलं. प्लेईंग. आता पुढे काय घ्यायचं आहे? मागील आठवड्यापासून. कधीपासून? तर मागील आठवड्यापासून, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? Since last week.
अशा प्रकारे मग हे सेंटेन्स इथे तयार झालेलं आहे. The children have not been playing since last week. आता ते दोन तासांपासून अभ्यास करत नाही आहे. बघा आता मुलं असतील, आपण काय म्हणतो की ते नुसतेच गप्पा करतायत, ते दोन तासापासून गप्पाच करतायत, अभ्यास करतच नाही आहे. मग आता हे सेंटेन्स तुम्ही इंग्रजीत कसं ट्रान्सलेट करणार? तर सर्वात आधी कर्ता बघायचा, ते म्हणजेच दे. दे नंतर आपण काय घेत असतो? Have. They have not been. हे तुमचं अगदी लक्षातच असायला पाहिजे, म्हणजे तुम्ही सहजरित्या अगदी करू शकाल. They have not been. आता यानंतर आपण काय घेत असतो? क्रियापद, अभ्यास करणे म्हणजेच काय? स्टडी. त्याचा I N G form studying, S T U D Y I N G. They have not been studying. ते अभ्यास करत नाही आहे. केव्हापासून? तर दोन तासांपासून. बघा, म्हणजेच फॉर टू अवर्स. अशा प्रकारे हे सेंटेन्स मग येणार आहे. ते दोन तासांपासून अभ्यास करत नाही आहे म्हणजेच they have not been studying for two hours. आता नेक्स्ट बघा, तो दोन दिवसांपासून जेवत नाही आहे. बघा आता जेवत नाही. आता इथे पहिलं घ्यायचा कर्ता. कर्ता कोणता आहे? तो. म्हणून आपण इथे ही घेणार आहोत. ही नंतर आपण काय घेत असतो? Has. He has not been. जेवण, आता इथे क्रियापद बघायचं, जेवत नाही आहे म्हणजेच आपण इथे काय म्हणणार आहोत? ईट म्हणजेच खाणे म्हणजेच जेवणे, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत क्रियापद? इटिंग फूड. जेवत नाही आहे म्हणजे जेवण करणे. इटिंग फूड केव्हापासून? तर दोन दिवसांपासून. म्हणजेच इथे काय घेणार आहोत आपण? फॉर, इथे सुद्धा टू डेज. अशा प्रकारे बघा, He has not been eating food for two days. तो दोन दिवसांपासून जेवत नाही आहे. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, लास्ट सेंटेन्स, ती आठ दिवसांपासून सराव करत नाही आहे. बघा आता सराव करत नाही आहे ती, मग तो कशाचाही सराव असेल, गाण्यांचा असेल किंवा कशाचाही सराव असेल, तर ती आठ दिवसांपासून तो सराव करत नाही. अशा प्रकारचं हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे. तर हे जे सेंटेन्स आहे ते तुम्हाला स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आता इथे मी तुम्हाला स तशी आयडिया देणार आहे की इथे कर्ता कोणता आहे, ती, त्यानंतर क्रियापद सराव करणे, हे सराव करणे हे क्रियापद आलं. आणि कधीपासून करत नाही आहे? आठ दिवसापासून. म्हणजे तुम्हाला तिथे प्रेपोजिशन वापरून इथे ते लिहायचं आहे, एट डेज वगैरे असं लिहावं लागणार आहे. आणि ती आहे म्हणजेच तुम्ही हॅव वापरणार का हॅज, ते सुद्धा तुम्हाला इथे घ्यावं लागणार आहे. तर अशा प्रकारे हे सेंटेन्स मग इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण चालू वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य त्याच्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट कशी करायची ते पाहिले. तेव्हा आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.